नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शिर्डीलगत बिरोबाबनामध्ये आलेलो आहे. बिरोबाबनामध्ये आपले मित्र आहे गौरव भाऊ कोते, यांनी आपल्याला फोन केला होता. त्यांच्या विहिरीमध्ये एक पंधरा वीस दिवसापासून एक साप पडलेला होता. तर तुम्ही बघू शकता, आज दोन दिवस तीन दिवसापासून आपण मेहनत करतोय ते काढण्यासाठी, पण तो साप एकदम विहीर खोल आहे जास्त, त्याच्यामुळं तर तिथं तुम्ही कोपऱ्यामध्ये बघू शकता कसा बसलेला आहे धामण जातीतला. त्याला वरती येता येईना का की खोल जा विहिरीची खोली जास्त असल्यामुळं तर सापाला वरती काय येता येईना. त्याला आपण ब- बरेचसे प्रयत्न, आता दोरी वगैरे आपण काठी वगैरे सोडलेली आहे, त्याला काढू. आता दोन दिवसापासून आपण बरीचशी मेहनत घेतोय, पण काही हात येईना. आज कपरीला येऊन बसलेला आहे, अर्ध्यापर्यंत येऊन बसलेला आहे. बघू शकता आपण काठी सोडेल तर त्याच्या इथं येऊन बसलेला आहे. तर काढू आपण त्या सापाला. सोबत आज समीरला पण बोलून घेतलेलं होतं. विहीर बघू शकतात, पाणी पण भरपूर आहे, फुल पाणी आणि कमसे कम सात ते आठ फुटापर्यंत नामन जातीला साप असावा. सात फुटाच्या हाईटला असू शकतो.
मदतीला आलेला आहे आणि दोघं मिळून आम्ही झाडाची फाटी सोडलेली आहे. समीरच्या बाजूनी काढतोय, दोरी सोडलेली आणि साप बघू शकतात. आता त्या फाटीवर आला तर लय सोपं होऊन जाईल. व्हिडिओ जास्त आपण टायमिंग घेणार नाही, काय की महिने दोघं जण आहेत, तिघं जण आहे, पण मग छोटासा बनवू आपण.
तर मित्रांनो, काडकीच्या हाताने मेहनतीना बघू शकतात, बिग साईज रॅट स्नेक आहे, काढलेला आहे पंधरा वीस दिवसापासून. आणि शेतकरी कुटुंब म्हणजे ते आमचे मित्र आहे शेतकरी गौरव भाऊ कोते, हे तिकडे ड्युटी वय, तरी त्यांना म्हणलं आम्ही जाऊन आमच्या दोघांच्या मेहनतीने आम्ही प्रयत्न करून काढू म्हणून. शेवट आज पंधरा वीस दिवसानंतर सापाला आपण विहिरीतून व्यवस्थित बाहेर काढेल. पंधरा वीस दिवसापासून पडेल आता तिला तिच्या निसर्गाच्या आधी आदिवासामध्ये आपण सोडून देऊ. बघू शकता इंडियन रॅट स्नेक किती उंच आहे, मोठी. कारण की तिकडे वाटतो का तिथं आपली बॅग लावता येईल. साडेसात आठ फुटाच्या आसपास असू शकतो, पाच फूट सात, भरपूर किती मोठा साप आपल्या बॅगेमध्ये फिट करू आपण. महिना चालू आहे आणि आज समीरची पण भरपूर मेहनत झाली, कारण की आज उपवास असताना सुद्धा तो काही नाही मेहनत करू लागला, भरपूर कष्ट घ्यावं लागले त्याला पण.
हा
तर आपण त्याला बॅगेमध्ये सेट करू आता.
पंधरा वीस मिनिट, पंधरा पंधरा एक मिनिट लागेल.
आज पिशवीमध्ये भरलेली आपण शाळेत. गौरव भाऊचे पण धन्यवाद, कारण त्यांच्यामुळे ते विहिरीत पडलेल्या सापाला पण जीवदान भेटलेलं आहे. समोरच्या बाजूला वीरभद्र मंदिर आहे. वीरभद्र महाराज की जय.